मस्तपैकी भाजी लाल भडक, अर्धी भाजी वाढता, विराज भात वाढता.
नाही, भात वाढताना कमी वाढा, मग वाढा, उगाच हे करू नका.
तर मित्रांनो, आजचो व्हिडिओ तुमका थंबनेलवरना कळालोच असतलो कोणतो होणार तो. आज आपण जातो बागेमध्ये सुभाष काकांच्या तिकडे. आज आमच्या घरातली माणसं सगळी मिळून वनभोजन करूचा म्हणतात, तिकडे आज वनभोजन करू जाणार आहोत आम्ही. तर तुमका मी दाखवतोय. तर आता मी असं इकडे वरती येईल, इकडनं आपण आता निघूया जाऊ. गेलेले कॉलेजमध्ये आणि झालो वेळ उशीर झालो, सगळेजण पुढे आता गेले असत, तर आपल्याक आता लवकर जावचा तिकडे. तर जास्त वेळ न घालवता आपण तिकडे आज जाऊन निघूया. जर तुमका व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग निघूया. तर गाडी लावली वरती, तर तिकडे आपण जाऊन बघूया आता. इकडे मस्तपैकी काजूची फका धरली आहेत, ओले काजू, संदेश काकांची काजी या या सत्यांचा घर. तर आपण आता वरती लो प्रशांतच्या घराकडे, गाडी इकडे पार्किंग केलं आणि इकडून आपल्या आतमध्ये जायचं असं. तर इकडून खाली जाऊ वाटा बागेमध्ये, इकडनं सगळी कलमं आहेत खाली. तर तिकडे आपण जाऊया आता खाली. तर इकडे वर फवारणी चालू असा, आपल्या इकडून खाली जाऊचा. तर निघूया. सुभाष काका पुढे चालतात. सगळ्याकडे आता जेवणाची तयारी चालू असा.
होय होय, राजन सगळे येतले.
पूर्वा वहिनी काय गेलं, तांदूळ चिरलं, सगळे खोबरा उज्ज्वला काकी.
फरसाण वगैरे सगळं आम्ही खाऊन मोकळी.
आई तू काय गेलं?
आम्ही अ, वांगी बटाटी चिरली, कोथमीर साफ केली.
हा हा
आता हे बटाटे वडे खायचे.
वडापाव आणले नाही तर काकांनी येत.
सुभाषान थंडाच्या बाटल्या आणल्या, त्या खायचा.
आणि आता इकडे भाजी, बटाट्याची भाजी असा, डाळ असा, हे बघा.
वांग्याची भाजी,
भात आपलो भात होतो ना, भात होतो.
आज मजा मजा करू नाही पण रानात मजा करू गप राहू त्यांची.
तर आपण आता वडापाव घेऊन जातो खाली. काका आणि खाली झोपले असत, दाखवत आहे. ओ जरा, हो जरा,
अरे जेवचा ना,
जेवणाक वेळ असा अजून.
हा जेवणाक वेळ असा.
हे आमचे रवी काका इकडे बघा.
वडापाव खाणार की जेवणार, काय करणार काय?
तर वडापाव खा.
धन्यवाद धन्यवाद.
अर्धी किलो हा. शाळेत ना शाळेत गेलो यो.
शाळेत गेलोच नाही. हुमऱ्या शाळेच्या हुमऱ्यावर बाईंका टाटा केल्यान सांगल्यान माका आवशीन बोलवलं ना, आवश जाता मायराक, तर माका सांगलं ना माका पोचून ये, तर संध्याकाळी शाळेत ये लवकर ये.
हे पाकिटा वाढली हा, पाकिटा वाढली हा. तर अकडे काच असा, बारीक काच. आणि अकडे सागाचा झाडा. हे आपली हा देवगड हापूस कलमा फणस असत, दोन फणस असत अकडे. अकडे पण एक काच असा, काचे खाली अकडे जेवण करतात. मस्त बाई, एकदम भारी निसर्गरम्य वातावरणात जेवची मजाच अशी वेगळी असा. तर भात आपलो आता शिजासाठी ठेवलेलो असा झाकून. आपण इकडे जाऊन बघूया.
हा बोला बोला.
कांदा भजी तयारी चालू आहे.
हात धुवायचे, हात धुवायचे.
तो कांदो सोलता,
आज रानपीने बदललो. होय होय
डाळ भाजी कशी होता कोणी?
परत कांद्याचा ऑर्डर.
होय होय सांगतोय
ही बो एवढी कापली एक कांदा भाजी करूची.
कांदा भजी करते.
ना. चैत्रालीक सांगताय, चैत्राली इकडे येणार आहे ना, तिका
जवळजवळ किती कांदे कापलेले आहेत?
दोन किलो.
सांगताय.
दोन किलो,
हा.
त्यांची सून आहे ना ती चंद्याची सू बायको, हा तिका तुमका फोन करूक सांगू ना.
तीन किलो, तीन किलो कांदे कापलेले आहेत जवळजवळ. मस्तपैकी जिरा राईस होता, जिरा उकळून ठेवल्याने असा.
पण आणि आजीला बोलवते.
इकडे राईस आहे,
तर ते बोलते नाणी आजीच्या बाजूचा दगडावर बस.
डाळीत कोथिंबीर टाकतात.
ऑक्सिजन आहे फुल इथे आंब्यांचं.
मस्तपैकी जिरा राईस हा,
कोरोना काळात आंब्याच्या वनात पाठवा.
मस्तपैकी भाजी लाल भडक.
ढवळू करू ना मग ढवळू.
तर भात आपलो आता शिजायसाठी ठेवलेलो असा.
त्याच्यावर टाकते ना भजीमध्ये. ठीक आहे.
तर एवढी भजी झालेली आता आणि इकडे भजी तयार करून काम चाललेलं असा.
इकडे धूर कसा येतोय? बाहींचा येतोय. गोपाल्या थांबा, ग्लास या कसा एका सगळीकडे ग्लास पाणी.
सगळा काम झालेला असा, जेवण झालेला, फक्त भजी करूची रवली असा. इकडे सगळे मंडळी आता बाहेर बसले आहेत, घरातली सगळी मंडळी. तर ते ऊन लागता म्हणून इकडे इलो कलमाखाली. आणि नाटकाचे कलाकार विराज टेली ह्याकडे इलेलो असा जेवसाठी.
हम्म, देव किलो काय माहित
गोटोगा काय रे? गोटोगा येता.
येता फोन लावलेला.
हम्म. हो पहिलाच जाऊन बसला. हार्दिक भाजी वाढता, विराज भात वाढता.
नाही भात वाढताना कमी वाढा मग वाढा उगाच हे करू नका.
हे डाळगाव डाळगावा
हे लांब कर.
म्हणते ना बघ, म्हणते टोपी काढ, झाला थावळी दिलं गरम होता मग टोपी काढ.
गरम होता मेल्या मला काढू इच्छा पुरी केले चल टकलो आहे वर.
हे यश हाय बस हाय बस चल.
हे भाई आहेत बा आमच्या घरातले, हे सुधाकर काका, मंथन, हे संतो काका,
बस तू
हे बस हे हे बस बस.
त्याशिवाय अकरा पटकन.
आणि एका बघायलाच तुम्ही हे सार्थक, यश्विता,
बस
पाणी देतात देतात.
बाबा.
आणि कोण
आधी नको रे वाढू, बसले त्याच्यावरच वाढ.
जे बसले आहेत ना त्याच्यात भात वाढा.
फोन कर शोभा काय
मास्के बसतात ना.
बस झालं, बस झालं.
अर्जुन जास्ती वाढू नको, कमी कमी वाढा, उगाच झोपी मागा खाल्ल्यान तर काय नाही.
बस बस बस. बटाटे कमी घाल. लोळलो काय
अरे रे हा लागला का? हो बटाटे होते तो.
काय रे जिरा घातला की? हो जिरा मोहरी
जिरा राईस आहे, जिरा राईस.
अरे बस तुझ्या.
चला सुरुवात करा, चला रे सुरुवात करा. याने आधी सुरुवात केलं ना, याने आधी सुरुवात केली.
कार्यक्रमात सुरका जेवण भोजन.
मंथन चालू कर.
म्हणजे वाड्यात डाळ बीळ का ती वाट
नाही नाही ह्या भाजी अंगडाचा आता.
ए सुभाष ए वाडी वाडी
हो ठेवलं.
वाडी म्हणताना बाहेर काढून ठेवल्या का ती?
भजी आणि मिरची ऍड झाली या जेवणात. तशा काही इलेलो असा.
भजी भजी
अ भजी मिरची घातलाच नाही ती.
आपल्यामध्ये दोन दोन मेंबर एक्स्ट्रा ॲड झालेले आहेत, गोटो काका आणि तन्मय. हर्षद काय रे, हर्षद योग नाही हा?
काय ते?
जेवणावाली जेवण करणारी जेवक बसलेली हत.
डाळ नाही टोकत.
आता सगळ्यांचं जेवण झाला आणि आमच्या घरातल्या महिला मंडळांचा जेवसा बाकी असा. बागेमध्ये जाऊन वनभोजन केलं.
हां, एकदम मस्त कार्यक्रम झाला.
या कसो कार्यक्रम झालो? जेवण कसा होता?
जेवण एकदम सुंदर, वांगे बटाट्याची भाजी, डाळ, लोणचा, अजून जिलेबी
ए जातो घरा जातो.
हा
वगैरे वगैरे. आणि भोजनही चांगलं झालं आपलं.
हा
मस्तपैकी असाच कार्यक्रम दरवर्षी झाला पाहिजे. अजून एकदा कार्यक्रम करायची लोकांची इच्छा आहे.
हो,
फणसाची भाजी आणि तांदळाची भाकरी.
चाल आता पण आपण करूया.
हां, आता सगळं आवरल्याच्या नंतर मग आपण ते कार्यक्रम आयोजित करू.
हा, इथून जेवला ना एकदम दाबून. आणि गोटोगा विचारूया जेवण कसं आलं आता, सांग का जरा.
मस्त, एकदम मस्त होता आणि भजी तर एक नंबरच होती.
हां, भजी मस्त होती पहिली आधी.
भाजी.
मित्रांनो, आजचो ओव्हरऑल व्हिडिओ बागेमध्ये जेवण करतो तुमका कसो वाटलो तुमका कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो जर व्हिडिओ तुमका आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनेलवरती कोण नवीन असेल तर चॅनल का नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.